तारी ओळखल भारी सांग तुझा कधी जागल का श्याम मुरारी कुंज विहारी तो श्री हरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणीतरी दावल का? कान्हा बाळाचा हसर डोळ्यात तो नाच रंगोनी संतांच्या मेळत तो तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो शोध नाही कुठे अपसाऱ्यात तो रोज वृंदावनी थोडी तो घागरी कोकणाच्या घरी वाहतो कावडी कुंतलाला कधी मंदिरी राऊळी बाप झाला कधी झाला माऊली भाव भोळा जिथे भाव जातो तिथे भाव नाही तिथे सांग धावल का? धावल का? धावल का? धन्यवाद. खरोखरच या ठिकाणी सुनील सीताराम कदम यांची एक फरमाईश होती की कुणकेश्वर देवावरती बुवा एक गीत काहीतरी सादर करा. शंभर टक्के गजराच्या माध्यमातून सादर करणार. कारण बुवा सुंदर असं भजन तुमचं यमन राग म्हणजे तेवढं तरी तुझ्याकडे हार आहे अभ्यास भारी. कारण बुवा सांगण्याचं तात्पर्य एवढा की विदाऊट गुरुचे बाणावट केले नाही, बरोबर? मोर नाचता म्हणून लांडोऱ्या नाचू नये. तुझा कसा झाला माहिती? कायच नाही काळा आणि बोको गेलो म्हाळा, अशी तुझी गत. ऐट सावकाराची, ऐट ह्याची सावकाराची आणि त्याचं दुकान चुरमुऱ्याचा. अथांग महासागराने काय बुवा, अथांग महासागराने एका छोट्या नदीला विचारलं की तू माझ्या एवढी मोठी कधी होणार? तर त्या नदीने असं सुंदर असं बुवा उत्तर दिलं की तुझ्या एवढी तुझ्या एवढा मोठा राहून खारट राहण्यापेक्षा ते शिक. तुझा वाक्य सागर नाही महासागर, तू महासंतच असतो. हब ऐकलं?
तुझ्या एवढं मोठं राहून खारट राहण्यापेक्षा मी छोटे राहून गोड राहीन. कारण जंगलाचा राजा सिंह देखील मान झुकून हे पाणी पिता. समजलं काय गांडे तोरा हे असं सांगायचा. तुझं सत्यानाश एवढा नक्की. तू कितपर्यंत बोलतस तर मागा बघूचा. काय रे भाजके काय म्हटलं भाजके आंब्याचं म्हणता व्यापारी, ते तुझ्या रे चालतात तिकडे. बारी असून जायचा, गाडी लावायची, गोंदो घ्यायचो आणि जेवढे कलमाचे मुळात पडलेले असते ते गोंदावायचे नेऊन घालायचे. स्वतःवर दुसऱ्या कधी लेखायचं नाही, लक्षात ठेव, ही तुझी सवय आहे. हे आता कसं लहान होतो बघा. कारण बुवा ज्यावेळी ह्या स्थानावरती आपण इलो तेव्हा पहिलं चौक लागलो, गुरुदास चौक, चंद्रकांत कदम बुवा कैलासवासी. कारण बुवा सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे काय तर कोकण म्हणजे काय? कोकणातील असंख्य कला आहे. नमन गण गवळण भारुड दशावतार शक्ती तुरा, पण कोकण कलाभूषण ही किमया साध्य करून शिरकचक मानाचा तुरा मिळवणारी एकमेव व्यक्ती लिहून घे, कैलासवासी आरेगावचं रत्न कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा पुन्हा होणे नाही. पंचरत्न म्हटल्यानंतर माझं कोकण कसं आहे हे एका गजऱ्याच्या माध्यमातून ज्यांनी सांगितलं ते कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा पुन्हा होणे नाही. ज्यांनी लंडन मध्ये जाऊन हरिनामाचा जयघोष केला, कमलसूत पदवी काय बुवा, कमलसूत विलास पाटील बुवा, कैलासवासी विलास पाटील बुवा पुन्हा होणे नाही. वामन बुवा खोपकर, काशीराम बुवा परब, अर्जुन बुवा तावडे, चिंतामणी बुवा पांचाळ, मोर्ये बुवा, अमृत बुवा मोडक, जयराम घाडीगावकर, खूप कलावंत बुवा नाही होऊ शकत. कारण पंचरत्नांचा म्हणून सुरुवातीला बुवा बोललो की पंचरत्नांनी आपल्याला जो वारसा दिलाय तो कुठेतरी आपण जपूया. काय नाही, मध्ये मध्ये ढेकर येतात, त्यांचे देखील तो आभार नाही मानलं. बटाट्याची भाजी काय निसती पिळपिळीत निसती, त्याच्यानंतर फणसाची भाजी ही ढेकळा अशी, डाळ तर अप्रतिम बुवा. आता त्या जेवणावर विषय येईल म्हणून सांगतोय बुवा. पंचरत्नांच्या विषयावरती तुम्ही बोलला, कारण पंचरत्नांची स्मारक आहे शंभर टक्के. तुझं सातबारा काढले होय, वाईट जरा धीर धर. यावा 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 थोडीची गट गट नंबर दहा. बाबा काय देव महेश कुंभार यांच्याकडून गांधीजी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे सर्वेश रुद्र विराज लावण्य चिंदरकर यांच्याकडून मैत्रीवर गाणे गाणं म्हणा दुःख अडवायला शंभर टक्के एकशे एक रुपयांचं पारितोषिक. आता तुम्ही माका दिलास ना, त्याका चिठ्ठी जाऊची खोटी तुम्ही त्याका चिठ्ठी जरी नाही दिलास तरी तो दुःख अडवा घेणार तो शंभर रुपये बरोबर गिळवटवा, त्या त्याका सांगायची गरज नाही. कारण त्या बाबतीत तुझं जर कोणी हात धरले ना तर फक्त ते वाचताना, बाकी तुझा हात कोण धरणार. म्हणजे तुझ्याकडे असं बघून माका वाटतं की तू हसा बिसा नको रे, तू एकमेव ए ऍडव्हर्टाईज चांगली करशील. कसली माहिती? क्लोजअप कशा होईल? क्लोजअप नको रे ती, हे क्लोजअपची नको. पण इथे तू ते पावडर जी लावलंस ना, सनसनावून इलं कसली मीना काकी ती फेअर लावली जास्त म्हणजे का तोंड धुवून येतात तुझा इथं, म्हणून तुका वडारी यांना म्हटलंय मी. अरे दिसता बघ काय ती ऍडव्हर्टाईज फेअर लवलीची बरी करशील, बाकी तुझा काय विषय नाही. वा त्या लेवलला शंभर टक्के बोलू शकते मी, पण झाकली मूठ सव्वा लाखाची. तू स्वतःचं आत्मपरीक्षण कर ना बुवा पहिला. तू दुसऱ्या तकडे कायम करेल, तू त्यांच्याच मागं कशा घेतो, बरोबर? ए त्यांच्याविषयी तू माका सहजासहजी घेऊ नको, ते तकडे काय का करून खाऊन दे आपला. तुका काय करूचा आज तू आणि मी येऊ ना त्या बघूया. म्हणून सुरुवातीक सांगलंय तो आणि पण ठेव, नको ते पाठचे पुढचे विषय काढचे तर नाकार मुटको मारतो. ऐकलं? अरे पेटू कसं या तू आता पोट खांदू नाही, तू जेवलो नाही तू आता पोटच खांदवतो. म्हणून सांगते पिटपिडीत निसती अशी बटाट्याची भाजी, तू आता जाशी तर बाहेर टोपट ठेवलेलं आताच खाऊचा तुका, त्या लक्षात ठेव. कारण बुवा पंचरत्न म्हटल्यानंतर, कारण पंचरत्नांची स्मारक शंभर टक्के होणार. बोलण्याचं तात्पर्य एवढं की पंचरत्नांची स्मारक होतील. हो आपलं नाही झालं तरी झालं. तुझं फक्त भाडा तुझे काळं धोंडा म्हणून ठेवलं, तिकडे लावलं शिवा संदेश नाही घरी झालं. ऐकलं? पण आपली स्मारका नाही झाली तरी चालते, पण जेवणावरना विषय लो काय आपल्या नशिबात ते म्हाळ एका वाड्याचे चार वाडी नकुट बरसो एक शितारू ठेवणार वाटाण्याचो, एक शिटकून थोडीशी डाळ खार लोणच्याचो आणि थोडस पापड, आणि तीच वाडी घेणार कौलार नेऊन ठेवणार. काव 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 काव, खाना ऐ तो आओ नहीं तो भाड में जाओ. त्या नशिबात आमचे बुवा फेअर लवली वगैरे असं काय नाही, कारण दिसण्यावरती बुवा काय नाही, फक्त एक आपला मनोरंजनाचा विषय म्हणून बुवा बोललो, बाकी काय नाही. राग नको लो बसा. ओके जाताना सही घे अंक देतोय.
तुझीच वाक्यात तुका फिरूचे, कारण असं वाटतं तुझ्याकडे बघल्यावर फुटाण्यात ठेवलेलो हसताना फुटाण्यात ठेवलेलो तिळाचो लाडू, काही एक फरक नाही. माईल पण तुझी डेंजरच आहे. आणि त्यांका आजोबांका काय सांगतं, अरे त्यांनी सडे माडे काय गाजवले ते तुका माहिती हो? लल्लाटात होय तुझ्या, तुझा बघ तू त्यांच्या विषयात काय गोष्ट काय हो होय म्हणतो, केवढ्यात पडला ह्या माका आता सांगा. सडे माडे म्हणजे ते फांदी असे मोडीत जायचे. सके साजनी मी चाललोय पुढे, पाठून फांद्या मोडीत होतो, का लोकेशन होता, नाही तर आता मी टिक झाला की गेला. बाय पोचलं ह्या डेपोत आहे देवगडचे. किलो बुवा प्रेम करूचा असत प्रेम तर आपल्या आई वडिलांवरती करा, भारत देशावरती करा. बुवा दोन वर्षात प्रेम झाला, दोन वर्षे. पहिला जेव्हा प्रेम होतं तेव्हा गाणं काय, और इस दिल में क्या रखा है, तेरा ही नाम छुपा रखा है, तेरा ही नाम छुपा रखा है, तेरा ही नाम छुपा. चीर के देखे म्हणजे फाडून बघ, छाती फाडून बघ, छाती तुझाच नाव असतला या प्रेम. आणि दोन वर्षानंतर दोन महिने झाले की गाणं खायचा, प्यार झूठा था जताया ही क्यों, ऐसे जाना था तो आया ही क्यों, ओ बेदर्दया. की तो या गाणं झाला की बाटली हातात घेतले, मेलो कर्मान दोन वर्ष कपाळावर गोंडे घालूचे लागते कांदे बाटली. लहानपणी बुवा बा- बाळ जन्मा गेला की पोलिओची बाटली डोसची. वाय जरा मोठं झालो खाकराक लागलो की औषधाची बाटली. त्याच्यापेक्षा वाय जरा मोठं झालो मित्रांतूर गेलो गेली होऊन मित्रांतूर गेल्यावर बियरची बाटली. चार मित्रांच्या संगतीत गेल्या. वाय मोठं झालं, वय झाला, खाकराक लागलो की हॉस्पिटलमध्ये सलाईनाची बाटली. आणि सरते शेवटी सरते शेवटी राखेलाची बाटली. त्यामुळे प्रेम करूचा असा तर आपल्या आई वडिलांना आपल्या भारत देशावर करावं. प्रेम बुवा काय ना, आतापर्यंत प्रेम सक्सेस नाही झाला. सांग प्रिये तुला काय देऊ, कुठे ना तो लाडू हम्म? बुवा, कारण महिला वर्ग या ठिकाणी बुवा उपस्थित आहेत तर त्यांच्यासाठी काय ऍडव्हर्टाईज आहे बुवा? Sunsilk black बघ हारलो नाही. सनसिल्क ब्लॅक महिला वर्गांसाठी नंबर वन साबण आहे, डव साबण आहे, संतूर साबण आहे. तो तुझ्या वाना सांगा नको, संतूर साबण आहे. पण आपल्या पुरुष वर्गासाठी काय हा? इजगाड लगाव खुजली बघाव रव खांजीत खांजीत रव इजगाड लाईत रव. ह्यो आता याच्यावर लय पोचा लागत काहीतरी सांगतो, तसं हुशार आहे हो. व मी जास्त वेळ घेणार नाही, कारण जोडी अशी आहे नाही नाईक धुरे आणि जोईल शंभर टक्के नादच नाही. तेवढ्याच ताकदीचा भजन, तेवढाच मनोरंजन. जसं मी जाणार तसे बुवा चालणार. आज सुरुवात माझ्याकडे आहे, जसे बुवांकडे सुरुवात असेल जसे बुवा चालणार तसं मी चालणार. कारण खरोखर सांगण्याचा तात्पर्य एवढाच, माझे युट्यूब चॅनल tushar shinde. कारण बुवा तुम्ही बोललात की आपल्यासारखं नवोदित कलावंत लोकांपर्यंत मनामनात पोहोचवण्याचं काम हे आमचे युट्यूब वाले करतात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. नाही बुवा, कारण हा देवा देवा चाय देवा हे चाय देता ही नरडो शेक वाय मांडीवर ठेव, पेटीवर ठेवू नको. पेटीवर ठेवले तर तुका दिसला. आणि माहिती खायची पद्धत रे बसायची मग हे काय इलं पाय. असं ते बुवा जास्त काय बोलणार नाही, कारण असं वाटतं बुवांकडे बघितल्यानंतर की एका घराकडे नाही तो हो घराकडे एका घेऊन जायचो, पाटार बसवायचो, त्याची पूजा बिजा करायची. काकानू पिठी भात आणि शगलाच्या भाजीचा नैवेद्य द्यायचो आणि संध्याकाळी खायचं तरी पाणकात नेऊन बुडवायचो. असं हे वाटतं याच्यावर बघलं असतं. ऐकलंच बुवा, सांगण्याचा बुवा वैशिष्ट्य ताच माझा. कारण विषारी कोण आहे बुवा, विषारी कोण आहे? विंचू जर चालत असलो बुवा, एखादं विंचू चालत असलो आणि तो जर पालीन बघितल्यान तर ती पाल पटकन जाऊन त्या विंचवा खातली. बरोबर ना बुवा? विंचवा जर त्या पालीन बघितल्यान तर ती पाल पटकन त्या जाऊन विंचवा खाणार. आणि तो विंचू जर खाऊ म्हणजे बुवा विंचवाचा विष पचूची ताकद त्या बुवा पालीत हा. आणि तोच विंचू जर खाऊन भितड्यावरती जर ती पाल चढत असत वरती आणि तर पटकन सीधा खाली पडली, जर एखाद्या कोंबड्यानं बघितल्या की त्या कोंबडा जाऊन त्या पाली खाता, म्हणजे विंचवाचा विष आणि पालीचा विष पत्करूची ताकद त्या कोंबड्यात हा. आणि कोंबडा कोण खाता तरी हो मी नाही, जोयलांका चालत नाही का पाप्यान नाही, जोयलांका चालत नाही, कोंबडा तू खातो. होय मग आज ऐकायचा दादाचा तू आज ते प्रेमाच्या विषयच नाही काय, फक्त तू पुढे बोल, मग तुका कसं टाकते हडबडावून बोल.
बुवा माता भगिनी उपस्थित, कारण नवीन नवीन बुवा गाणी येत असतात. शंभर टक्के बुवा तुमच्या देखील गजऱ्याला माणूस थांबलं पाहिजे. त्यासाठी बुवा जास्त वेळ काढणार नाही. पैसो चालता पण नाच चिंबोरी ना तशी गत माझी नाही. मी समोरच्या एक सांभाळून घेणार आहे. जसं तुम्ही सांगितलंस की गोड गाडा सुंदर भजन, तसं तुम्ही माझा मोठेपण केलास तसं तुमचं पण मोठेपण भाऊ, कारण मोठ्या मनाचं तसं मी आहे, जसे तुम्ही आहात तसे कोणा उगीच तरी मी बोलत नाही, तुका चांगलं माहिती आहे. कारण बुवा जोडी अशी आहे आपली, महिला वर्ग त्यांचे हात त्यांच्या कानांवरती जाणार नाही. दोन्ही बुवांकडून ग्वाही देतो शंभर टक्के या ठिकाणी. कारण बुवा ये बंधन तो प्यार का बंधन है, खुशियों का संगम है. ये बंधन तो प्यार का बंधन है, खुशियों का संगम है. मेरे करण अर्जुन आएंगे बुवा, मेरे करण अर्जुन आएंगे, हे चालले होते तेव्हा नाही का? ऐका, कारण आई हा म्हणजे आत्मा आणि ही म्हणजे ईश्वर. आत्मा व परमात्मा यांचे एकरूप म्हणजे ती आपली आई आहे. कारण त्या गाण्यावरती बुवा गा त्या गाणं त्या चालीवरती गाणं काय होतं बघा, आई माझी ये बंधन तो आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. हो बघा, आई नावाची संपत्ती एकदा आयुष्यातून निघून गेली ना बुवा, तर माणसाने कितीही संपत्ती कमवली तरी त्याचा उपयोग शून्य बुवा. आई प्रत्येक डबलबारी म्हटलं तर डबलबारीच्या माध्यमातून आई काय आहे ही सांगितली जाते बुवा. पण बाप सिनेमाच्या माध्यमातून दारुडा बेवडा बंडेखोर असा आपला बाप दाखवला जातो. कारण सांगण्याचा तात्पर्य एवढंच बुवा की नाही कळला पुन्हा बाप, जाना बाप नव्हे शाप, बाप जीवनाचे सार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार. कारण आयुष्याच्या संध्याकाळच्या जेवणाची चिंता करते ती म्हणजे बुवा आपली आई आहे, आणि आयुष्यभराच्या जेवणाची चिंता करतात ते म्हणजे म्हणजे मंडळी आपला बाप आहे. सांगण्याचं बुवा तात्पर्य एवढंच आहे. नाही बिंदास्त बोल, जसं मी चालतो तसं त्या पर्यंत चालणार की तुका काय बोलायचं आता बोल, राग नाही माका काय नाही. ठीक आहे, रूपाच्या abhanga ला सुरुवात करतो. धन्यवाद. जीवा तळमळे तुझ्याच साठी, तो ठेवला भेटशी, कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी. नारायण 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 जीवा तळमळे तुझ्याच साठी, जीवा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटशी, कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी. आ निसगरे सा ओ साऊंडवाले काका सांगता येता. हृदया बुजिलीन हृदया बुजिलीन लोभियली हृदया बुजिलीन लोभियली मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला सुखाच्या मळी, बांधी जीवाला सुखाच्या मळी, कर्मबंधातली ठेवई, कर्मबंधातली ठेवई ठेवई, कर्मबंधात ठेवई. आ आ विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल विठ्ठल हरि ओम. विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल विठ्ठल. चाली रे डोली रे श्रीमुख चांगले, चाली गोजिरे श्रीमुख चांगले, चाली रे गोजिरे श्रीमुख चांगले. जानी मिरविले योगी यांच्या, जानी मिरविले योगी यांच्या, जानी मिरविले, जानी मिरविले योगी यांच्या. चाली रे पंढरी वैकुंठ भिवरेच्या तिरी, पंढरी वैकुंठ भिवरेच्या तिरी. स्वीकारावी पूजा आता, उठी उठी गोपाळा, उठी उठी गोपाळा, उठी उठी गोपाळा. आ, आ, भाव अंतरीचे हरले जसे जुई फूल, भाव अंतरीचे हरले जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, तुझे नाव उठावे फूल भारावले, तुझे नाव उठावे फूल भारावले, तुझे नाव. आ, आ, श्री राम प्रभु ऐकती, श्री राम प्रभु ऐकती. आ, पंढरी वैकुंठ भिवरेच्या तिरी, पंढरीचा हरी उभा विटेवरी, जानी मिरविले योगी यांच्या, जानी मिरविले योगी यांच्या. हे राई रखुमाई सत्य भामा नारी. आ आ एक धागा दुधाचा शंभर धागे दुःखाचे, जर तारी वस्त्र मानसा तुझ्या आयुष्याचे. निसर्ग राजा, निसर्ग राजा एक सांगतो, निसर्ग राजा मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे. आ रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी माझा. आ सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी. आली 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 आली. आ रखुमाई सत्य भामा नारी. पुंडलिकानी येला परिवारी, पुंडलिकानी येला, पुंडलिकानी येला, पुंडलिकानी येला सहपारी.
ज्यांनी मिरविले योगियांचा, ज्यांनी मिरविले योगियांचा, ए! सागरे श्री उडता करे, वैजयंती माळा किरीट कुंडले. चढता सूरज धीरे धीरे ढल जाए ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढल जाए ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा. धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज. वैजयंती माळा किरीट कुंडले, प्रेमे अलंगिले योगियाने, प्रेमे अलंगिले जोगियाने, ज्यांनी मिरविले योगियांचा, ज्यांनी मिरविले योगियांचा. आजी रे कोणी रे, ए कोणी रे विठ्ठल विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा. धन्यवाद.